हिवाळा सुरू झाला की, की मेथीचे लाडू खाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते चला तर आपण पौष्टिक लाडू तयार करायला मेथीचे कमी सोप्या पद्धतीने मेथीचे लाडू कसे बनवायचे हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा थोडी पूर्वतयारी मी करून घेतली आहे जे आपल्याला इझी लगेच जात पटकन होत आपल्याला इझी मी सगळी तुम्हाला प्रोसेस दाखवणार आहे वाटीचं प्रमाण दिलेलं आहे आणि क्रॅमचं पण दिलेलं आहे त्यामुळे तुम्हाला करायला एकदम इझी म्हणते आणि ह्या मापाने केलेत का परफेक्ट होणार म्हणजे आधी आपण बदाम भाजून घेऊया आता बघा बदाम हा आता भाजला आहे आपल्याला ड्राय रोस्टच करायचं आहे शेकून घेतले जात त्यातलं पाणी गेलं पाहिजे आता मी हा काढते ना बदाम आता आपण मखाना घालूया भाज्याला मखाना घालणं असं ऑप्शनल आहे तुमच्या मनावरती आहे घालायचं की नाही ते पण मी थोडे मखाना घालते कारण ते चांगले आरोग्यासाठी खूप चांगले आहेत ना आणि शक्यतो लोखंडी कडे हे देत ना तर ते लवकर भाजून होतं कारण ती गरम होते ना स्टीलची स्टीलची कढई जी असते ना ती लगेच थंड होते लगेच मग लोखंडाची घ्यायची आता आपण काजू घालूया ना मखाना भाजून झालाय बघा छान झाला ना तो भाजून भाजून झाला चांगला होतो आता मी तो, तो काढते हा मखाना काढते आता आपण अक्रोड घालूया हा जास्त का नाही भाजायचं मग त्यातनं ऑइल बाहेर येतं ना म्हणून शेकून घ्यायचं फक्त सुख खोबर घाले मी एक वाटी सुख खोबरं घेतलं होतं जास्त असं जरा तुमच्या जा आवडीप्रमाणे सुख खोबर घ्या मी जरा जास्त घेतले एक वाटी घेतलंय तुम्ही कमीही घेऊ शकता आता आपण सगळं हे मंद गॅसवर भाजून घेतोय म्हणजे मंद गॅसवर भाजलं का सांगत आहे भाजलं जातं मधून भाजलं जातं वरून मग तर काळपाट नाही आहोत तूप घालूया डिंक तळायला तूप घरच आहे म्हैशीच गाईच नाही माझ्याकडे आता हा डिंक आहे हा डिंक मी थोडा कुटून घेतलाय कारण ते मोठे खडे असतात ना तर ते तळल्यावरती फुल्यावरती मध्ये कच्चा राहतो म्हणून मी कुठून घेतलाय जरासा तो खलबत्त्यामध्ये आता आपण तो तळून घेऊया थोडं टाकून बघूया आग थोडासा हा होतोय आता आपण हे तडा तडा करून तळून घेऊया एकदम सगळं टाकायचं नाही व थोडं टाकायचा फक्त असं मस्त खुल्ला हा डिंगा आता आता ह्या काढून घेते डिंगात परतून घेऊया पीठ गव्हाचं जास्त नाही कनिष जरा आता आपण तूप, तूप थोडं कमी घातलेलं आहे खजूर हे आपण आता खजूर तळून घेऊया हा खजूर मी सीडलेस केला आणि कट करून घेतला जरा कच्चा आपण आता निघून येतो आणि त्याचा लाडू जरा टिकतो आपल्याकडे आणि हा खजूर जास्त कशाला घेतलाय मी आपल्याला कमी लागेल त्याच्यामध्ये आता आपण हा काढून घेऊया एक वाटी गव्हाचं पीठ घालूया मी हे जाडसर दळून घेतलंय बारीक नाही घेतलं जाडसर आणि बरोबर दीडशे ग्रॅमचं पीठ आहे दीडशे ग्रॅम टाकते ह्याच्यामध्ये हा लागेल ते टाकायचं मी प्रमाण दिलेलं धुपाच तुम्हाला वाटत टाकायचं आणि बदाम बारीक करून घेऊया कारण बदाम वेळ लागतो आता मी सगळे हे एक एक करून मिक्सरला जी पूर करून घेते एकदम बारीक पण नाही करत असं मिडियम करते आता मी ही मेथी जी आहे सुकी दाणे भाजून घेतले आधी आणि मग पावडर केली आणि ती तुपात पातळ तुपात पिजत घातली दोन तीन दिवस म्हणजे जरा कडवटपणा जरा कमी होतो आणि मेथी चांगलीच फुलते आता आपण हीच मेथी टाकूया गव्हामध्ये शेवटी तर गहू पिठा भाजत आलेलं आहे आता आपण ते मेथीची पेरामध्ये घालूया म्हणजे एक जिवू होते त्यामध्ये ते आता मेथी आणि गव्हाचं पीठ हे मिक्स चांगलं होते होते। मी मेथीची पावडर भाजून घेतली हो मेथी दाण्या अगोदर ना आणि मग पावडर केली आहे म्हणून आता आपण हे फक्त मिक्स करूया गव्हामध्ये फक्त गव्हाच्या पिठामध्ये फक्त मिक्स करून घेऊन त्यामुळे जास्त मेथी परतायची गरज नाहीये आपल्याला ह्या पावडर केल्यात ना ड्रायफ्रूटच्या त्यात हे गव्हाचा पिठा किती छान सुगंध येतो बघा मेथीचा आणि ह्याचा असा पिठाचा शेपा हा ऑप्शनल आहे पण मला आवडतो दाताखाली जेव्हा येतं ना जरा असं मस्त तर बरा वाटतो जरा भाजत ना आता आपण त्यामध्ये एक टेबल स्पून ओवा घात हा पण ऑप्शनल आहे पण मला आवडतो म्हणून मी घालते ओवा घातल्याने एक लाडूला वेगळी चव येते छान पैकी अशी म्हणून कधी घातला असेल तर घालून बघा थोड्या मनुका मी भाजून घेते दे। आता आपण हा खसखस भाजून घेऊया मी दोन टेबल स्पून खसखस घालते ते पण ऑप्शनल आहे तुम्हाला आणि सगळ्या पिक्चर मध्ये फिरवलेलं आहे आता आपण एक एकजीव करायचं सगळं त्याच्या आधी त्यात मी जायफळ टाकून घेते हा एक मोठा चमचा अळी फळ टाकते पाव किलो वेलची पावडर घालूया आणि सुंठा पावडर घालूया सुंठा पावडर तुम्ही घालते एक मोठा चमचा घालते तुम्ही जास्त पण घालू शकता आपण आता ही दीडशे ग्रॅम गुळाची पावडर घालूया गुळाचा पाक पण करू शकतात पण एक तार नाही होऊन त्याच्या तर गुळ फक्त व्हायचाय आणि सगळं मिश्रण टाईप टाकायचंय मी गुळाची पावडर वापरते हे इजी पडत जास्त पाकापेक्षा समजा किंवा तुम्ही मिक्सरला फिरून घ्या मिक्स केले पण तरी पण मी हे आता फूड प्रोसेसर ला जरा लावून घेते एकदा किलो ते मग तो खजूर सगळं याच्यामध्ये एक जीव होऊन जाईल पूर्ण लागेल वरून तूप ते वरून टाकायचं आणि डाडूम वाढायचे आता वा किती छान निघालं आपण मिक्सर लावून घेतलं म्हणून आता आपण थोडस तूप घालूया पातळ तूप तूप टाकलं आणि पूर्ण एकत्र एक एकजीव केलं बघा आता लाडू मस्त वाळतय बघा आता मी लाडू वाळून घेते हा आपण लाडू आता हे करून घेऊ सगळ्यांना हा अगदी छान बांधले गेले बघा कमी तुपामध्ये पण आणि तूप जास्त सकाळी आता आपले हे लाडू तयार आहेत बघा कशा मस्त हा एक लाडू जरी खाल्ला सकाळी नाश्त्याबरोबर तरी पण दुपारी जेवणापर्यंत तुम्हाला पोट भरलेला वाटेल आणि एनर्जी मिळेल ह्याच्यात तूप पण कमी आहे गुळ पण कमी आहे ह्याच्यामध्ये खारीक आणि आपल्या खजूरचा गोडवा आहे ड्रायफ्रूटचा गोडवा आहे चांगल्यापैकी त्यामुळे तुम्हाला एनर्जी जास्त मिळेल याने लाडूची रेसिपी तुम्हाला आवडली तर शेअर आणि कमेंट करून मला सांगा आणि लाईक करा